नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. मी आता ह्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आता सलग ह्या पिवळ्या टी शर्टवर केलं आहे, म्हणजे एकाच दिवसातले हे 3 व्हिडिओ आहेत. तर याच्यापूर्वी रस्त्यावर राहून केलं आहे, त्याच्यात मी म्हटलं आहे मुलीच्या ताब्यात ही सगळी जबाबदारी दिली आहे, जमीन नाही, जमीन तर काकांची आहे, आत्यांची आहे, अशी सगळ्यांची आहे. तर त्याच्यानंतर वरच्या घराकडे आलो आहे मी, तिथे आमचं अर्धवट राहिलेलं काम दाखवलं आहे. <coughs> अजून एक आमचं मोठं घर आहे 1500 स्क्वेअर फूटपेक्षा जास्त, तिथेसुद्धा या सागर आणि राजू या दोघांनी अडचणी काटेबिटे टाकून सगळे ठेवले, क्लिअर करून ठेवलं नाही आहे, जिथे अडथळेच करून ठेवले, म्हणजे जाताना पायाला काटा तरी लागावा, काय या माणसांचं बोलावं आणि काय. तर मला एकच सांगायचं आहे, <coughs> मी आता इथे दत्तमाऊलींच्या समोर मला एकच म्हणायचं आहे की आज गुरुवार आहे, आज दिनांक आहे 18 जानेवारी 2024, संध्याकाळचे साधारण 5-5:30 वाजले असतील. चांगला वारा वाहतोय. मी आता असं ठरवलं आहे, हे फक्त बँकेंची कर्ज आहेत, साधारण एक वडिलांची 10-12, म्हणजे सगळे टोटल वडील किंवा माझे सगळी टोटल 10 ते 12 किंवा 16 लाखाच्या घरात जातील. मला तेवढ्यांचं एकदा क्लिअर झालं की मग मी इथून माझी सुटका झाली असं मी समजतो. आता सागर आणि राजू यांना जर आमच्या जमिनी हव्या असतील तर त्यांनी बँकेचं भागवून सगळं घेतलं तरी चालेल, म्हणजे उगाच आमची डोकी आम्ही फोडून घेणार. बरं, माझं डोकं फोडलं तर माझ्याकडे एकच पार्ट आहे जो मी वापरतो, बाकी कोणते पार्ट मी सध्या तरी वापरत नाही. संसारी जीवन पण आता संसारी जीवनापासून खूप लांब आहे. देवालयात राहून मला एकच सांगायचं आहे की ईश्वर कृपेने जी मला बुद्धी आहे, तो बुद्धीचा जो बुद्धी साठते ते म्हणजे मेंदू, हे डोक्याच्या आतमध्ये. तर मग सागरने माझं डोकं फोडलेलं त्यावेळी इथे बरेच टाके पडलेले, तर ते उगाच ह्या प्रॉपर्टीच्या नादात पुन्हा केव्हा तरी तो येणार, म्हणजे डोकं फोडणार, त्याच्यात मरणार मी की अर्धा मेला राहणार किंवा काय होईल सांगता येत नाही. ते एवढं हे करण्यापेक्षा कुडाळ पोलिसांना त्यांनी काय ते सांगावं, मी काय कुठे चुकलो असेल तरी सांगावं, पण हे सगळं चुका दुरुस्त्या त्यानंतर बघूया. मला एकच म्हणायचं आहे, आर्थिक विषय जेव्हा येतो तेव्हा आर्थिक म्हणजे पैशाला इलाज पैसाच. त्याच्यामुळे मला एकच म्हणायचं आहे की ह्याला काहीतरी तोडगा मिळाला पाहिजे. कारण वडिलांनी जी कर्ज काढलेली ते कोणत्याही प्रॉपर्टीच्या उद्देशाने नाही, इथेच डेव्हलप करत होते. त्यांना वाटलेलं की इथे आपण काहीतरी डेव्हलप केलं किंवा काय केलं तर आपण व्यवस्थित होऊ. इतर भावांसाठी सुद्धा त्यांनी मेहनत घेतलेली. काय त्याच्यात आता मला डिटेल जायचं नाही आणि जाणार पण नाही. तशीच गरज आली तर मी जाईन. तर मला एकच म्हणायचं आहे, ईश्वराची साथ नेहमी मला होती, यापुढे पण राहील. फक्त मला एकच आहे, ईश्वराला विनंती, बाबा ह्या दत्त गुरुंना माझी एकच प्रार्थना राहील की मला मुक्त करा, ह्या अशा माणसांच्या जीवनातून मला मुक्त करा, किंवा ह्या माणसांना आणि मला जे काय आम्ही इथे कोणाला चांगल्या व्यक्तींना घेऊन येऊ पाहतोय त्या कोणाला तरी आणायच्या अगोदरच इथल्या सगळ्या समस्या मुक्त, त्या सगळ्या समस्यातून मुक्तता करा. याच्यासाठी दत्तगुरूंना मी मनापासून प्रार्थना करतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. कोणाला ह्याचा वाईट पण वाटत असेल आणि रागही येत असेल, समजा की देवासमोर पण ह्याचं आता काय चालू आहेत व्हिडिओ. देवानेच मला सांभाळलं आहे, देवाच्याच चमत्कारामुळे मी राहिलो आहे. बरेच किस्से आहेत, सांगून तुम्हाला ते पटणार नाहीत. त्याच्यामुळे शेवटी कुठे स्वर्ग की नरक आपण बघितलं नाही, पण प्रत्येक धर्मात, मग तो हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, ख्रिश्चन, शीख, कोणताही असू देत, मनस्ताप वाढतात, नैराश्य येतं किंवा कंटाळतो तो, त्यावेळी तो आपापल्या धर्मातल्या देवतेकडेच येतो, तिथेच त्याला समाधान मिळतं. मी इथे शेवटचा टप्पा माझा हा असेल की कुठे वेगवेगळ्या ठिकाणी लोकांची कामं घेत असताना, लोकांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत असताना बरेच दुश्मन होतात आपले. हे एकाला न्याय द्यायला जातो. त्यावेळीची पण एक स्टोरी सांगतो की त्यावेळी होते किती पांडव 5 आणि कौरव होते 100. आजही अवस्था तीच आहे. पण एका पांडवाला न्याय मिळवायला जातो, न्याय मिळवून देण्यासाठी, हां, मग ती स्त्री असू देत की पुरुष, एकासाठी जेव्हा आपण उतरतो त्याच्या न्याय हक्कासाठी, तेव्हा 100 आपण दुश्मन तयार करतो आणि त्याचा त्रास माझ्यासारख्याला होतो. असू देत. देवा मला ताकद दे, शक्ती दे, नाहीतर देवा मला अशा समाज आणि समाजातल्या व्यक्तींपासून मला मुक्तता दे. माझं काय चुकलं असेल तर देवा माफ कर. हेच माझं गाऱ्हाणं समज.